धावपळीच्या जीवनामध्ये हृदयविकाराचा झटका येण्यासारख्या आजारांना अनेकांना सामोरं जावं लागते. मात्र आता लातूरच्या एका प्राध्यापकांनी केलेल्या संशोधनातून हृदयविकाराच्या झटक्याचा धोका टाळता येणार असल्याचा दावा करण्यात आलाय. कसा, बघूया. आता मिळणार हार्ट अटॅकचा अलर्ट. हार्ट अटॅकचा धोका टाळता येणार. संशोधनाला राष्ट्रीय स्तरावर मिळालं पेटंट. सध्या धकाधकीच्या या दिनक्रमात आरोग्याकडे काहीसं दुर्लक्ष होताना दिसतंय. त्यामुळे हृदयरोगाच्या रुग्णांमध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे हृदयरोगाचे झटके येण्याच्या घटनांमध्येही वाढ झाली आहे. मात्र आता हृदयविकाराच्या झटक्याचा धोका काही प्रमाणामध्ये टाळता येणार असल्याचा दावा करण्यात आला. लातूरच्या डॉक्टर आशिष गुळवे यांनी डिजिटल कार्डिओमीटर हे डिव्हाइस विकसित केलं. त्याद्वारे रक्ताची चाचणी केल्यानंतर हृदयविकाराचा झटका येणार आहे की नाही हे घर बसल्या समजू शकणार आहे, असा दावा डॉक्टर गुळवेंनी केलाय. आता केंद्र सरकारने या डिजिटल कार्डिओमीटरला पेटंट प्रदान केलाय.
डिजिटल कार्डिओमीटर आहे, याच्यामुळे आपल्याला Heart Attack येण्याची संभावना किती आहे आणि ते किती वेळामध्ये येणार आहे याचं पूर्णपणे प्रमाण कन्फर्म होईल. जर काही अस्वस्थता वाटत असेल, छातीत दुखत असेल, घाम येत असेल आणि घट्ट बांधून ठेवल्यासारखे जे वाटणारे सिमटम्स असतात, छातीमध्ये डावा हात दुखणे किंवा पाठीचा कणा दुखणे, श्वास घ्यायला खूप त्रास होणे, अशा सिमटम्समध्ये तर ह्याचं पूर्णपणे ज्यावेळेस आपण ते ब्लड चेक करू त्या पेशंटचं किंवा जी कोणी व्यक्ती त्रास करते, त्रास होतोय त्याला, तर त्यानुसार त्याचं डायग्नोसिस होईल.
देशात हृदयविकाराने वर्षाला लाखो रुग्णांना जीव गमवावा लागतोय. मात्र डिजिटल कार्डिओमीटरच्या माध्यमातून हे मृत्यू रोखण्यात मदत होणार असल्याचा दावा केला गेला. असं असेल तर देशभरातील लाखो रुग्णांना याचा फायदा होणार आहे. वैभव बालकुंदे, झी चोवीस तास, लातूर.
Zee चोवीस तास.